नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. ड्रेनेज घोटाळ्यातील दोषींवर फौजदारी कारवाई होणार, प्रशासक के मंजुलक्ष्मी यांचे आदेश. गेल्या पाच वर्षात शहरात झालेल्या विकास कामांचं थर्ड पार्टी ऑडिट व्हावं, शिवसेना ठाकरे गटाची महापालिकेकडे मागणी. जिल्ह्यात सरासरी बारा पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद, पंचगंगा साडे तेवीस फुटांवर, तर नव्याण्णव टक्के भरलेल्या राधानगरी धरणाचे दरवाजे कोणत्याही क्षणी उघडण्याची शक्यता. अल्पवयीन मुलांचा अतिउत्साह बेतला तरुणीच्या जीवावर. भोगावती महाविद्यालयातील अपघातानंतर ग्रामस्थांमधून संतप्त प्रतिक्रिया. अपघातग्रस्त विद्यार्थिनींचे कुटुंबीय सुन्न. सलग दुसऱ्या दिवशी शेअर बाजार कोसळला. सेन्सेक्स सातशे एकवीस अंकांनी घसरून एक्क्याऐंशी हजार चारशे त्रेसष्ट वर, तर निफ्टीमध्ये दोनशे पंचवीस अंकांची घसरण. गुंतवणूकदारांचं सहा पूर्णांक एक्कावन्न लाख कोटी रुपयांचं नुकसान. आणि सहाशे ते सातशे विक्रेत्यांकडून रोज दहा रुपये रमाफी आणि पाच रुपये कचरा वेचक शुल्क घेऊनही मंगळवार पेठेतील शिंगोशी मार्केट बनलंय अस्वच्छतेचं आगार.